महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
वीरसिंह कल्लावाले यांनी महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे ऑफिस म्हणजे संपर्क कार्यालय लोधी गल्लीमध्ये चालू केले. तसेच त्यांना ID card व नियुक्ती लेटर महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक उमेश काळे सर, संपादक उपेंद्र दासरी सर, सहसंपादक विद्या माने मॅडम, उपसंपादक दत्ता भोसले सर, कार्यकारी संपादक नागनाथ शिंदे सर तसेच महाराष्ट्र पोलीस टाइम्स प्रतिनिधी कुलकर्णी सर यांच्या उपस्थितीमध्ये आज रोजी लोधी गल्लीमध्ये कल्लावाले यांना नियुक्ती लेटर तसेच ID card देण्यात आले. तसेच ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांच्या हस्ते त्यांना ID card देण्यात आले. कल्लावाले, तुम्हाला पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातून पोलीस टाइम्सच्या खूप खूप छान कार्य घडत राहो हीच प्रार्थना.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.